पायट पायट होय गया भाऊ आमला पोचत पोचत तरी बी आमला पोचेल ना अजून गंदूर जाना. पुरा सौर ऊर्जा प्लेट. कमेंट करा ही जागा कुठे आहे. आपली भाषा सांग दे खडे भाऊ सांग द्या लवकर डायरेक्ट त्याला माहिती आहे त्याला. अपघात होते रे भाऊ. काय सांग काय तुला कशा वाटा चढ जाय का गाज <laughs> इकडून ते गाडी थांबेला आता अंग बिंग दावाला
तो
कदा मु अपोची जालसत काय कसा रे
कॅमेरा. कसा रे कासारे.
कासा रे तो तिकडे बँड उभा आहे, इकडे डीजे. हमने भाषा हम सांगता एक बँड उभा नावाचा डीजे तो बँड रे वाटत नावातच सारे कासारे.
नाही, राज ब्रास बँड. आदिवासी.
हा हो राज.
मग तू बी कसं काय मग मामी चालेल.
आम पाच मिनिटं आम्हाला घोडा चमकायचा तो चाटा कोण
हा घोडा घोडा चमका घ्या भाऊ.
घोडा का गदडा चमकायचा
तर हा काहीतरी चमका घ्या तर थोडा काम आला. अजून रिटर्न चालू करतो मस्त मोर टिमली सॉंग.
ध्यान. बस मग टिमली सॉंग एकच चाले, जय दुर्गा बँड चाले.
Jay Durga band.
मेरी खता है, हाल क्या है मेरे दिल का, ये तो बस मुझको पता है. मोगरा मोगरा का राजा, मोगरा मोगरा का राजा, मोगरा मोगरा का राजा, मोगरा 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 का राजा, मोगरा मोगरा का राजा, मोगरा मोगरा का राजा, मोगरा मोगरा. मोगरा मोगरा का राजा, मोगरा मोगरा का राजा, मोगरा मोगरा का राजा, मोगरा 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 का राजा, मोगरा मोगरा का राजा, मोगरा मोगरा का राजा, मोगरा मोगरा.
गेले आपला चेहरा.
आमना प्रोग्राम संपी जायला आणि जास्ती शूटिंग शूटिंग बिना काढ.
हो आमना आखरी आखरी प्रोग्राम होता मामू दारू पिले दारू डोळ्या बेसून जायला.
अहो अहो पेलेलो होता अहो. ड्रायव्हर बी पे ड्रायव्हर बी पेलो होता भाऊ.
ये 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 दारू टाकेन मला पाणी पाच दिनल.
काय हा काय आणि जास्ती बेवडे आहो.
दारू टाकेन पाणी पाच दिनल.
जलवा आपला बंदोबस्त जलवा राहील.
आणि अहो गल्लास मग बाटली पी घ्या.
तर भेटू जात दुसरा व्हिडिओ मग.
हो पुढे दाडा.
आता मग असा ना साकेरी अल्लक साकरीन गम्यत.
अहो बाटली मग गल्लास पी घ्या.
आता घर जात आम्हाला डायरेक्ट रात व्हायचे
हा, आणि जलवा आहे म्हणा, जलवा राहील.
आणि जलवार राही एकच चाले गौतम दादा चाले.
जाऊ दे,
तो काय बोलत माहिती का?
हा सचिन आहे ती जे आता बी अहो तो जाओ दानी पेन वीस ना गाणं म्हणावं.
तो काढतच चाल.
अब आता आमना दोन शब्द आमना ड्रायव्हर सांगे.
आता चढ का ना चढ भाऊ. माझे दोन संप माझे दोन संप संपून गेले.
म्हणा जलवा आहे आणि जलवा राहील भाऊ.
तुना दोन संपत
काही सांगू शकत नाही भाऊ, काही गाडीनं काम नाही मी जायला. रायपूर रायपूर ना का
चढीत आमने ना चढीत बापूने
बस मागे जणी का
जलवा
गाडी पण आता काय
बंद बाई किती प्रेशर इथला करता हा किती नाही दगा भाऊ आमने गाडी आता गाठ चढणार आहे. ट्रॅफिक बी जाम करते येला दगड लावा रे. अ, रोहित येत गाडी नाही चढी राहिली
आता देखता तुम्ही आपली गाडी नाही क्लच प्लेटा जायले आणि आपला जलवा आहे, जलवा राहील.
बात समायले नाही.
एवढं बोलून माझे दोन शब्द संपवितो.
अच्छा
रामीना बैडा तो का बैडा.
तर आमने गाडी चढी नारायण चढी की आमला टाकीन पाहिजे ते
आम मी या या दखले दखले दखना म्हणजे असं काही काय ना चढणी मी उतरणार धक्का मारा चढायचे.
आणि भाऊसवन एक आनंदाने गोष्ट सांगत तुमले, आपला चालाय
काय का आनंदाने गोष्ट आहे का भाऊ सर?
सगळं
सगळं
काय आनंदाने गोष्ट आहे का भाऊ?
देणे करता तसे.
जितला बी आयटम पटाणू तिथला याना पहिने होतात त्या.
दखा भाऊ सांग,
लाईक कर द्या.
लाईक करून द्यायचं
यांना नांदी काय लागू नका याने.
म्हणना मागे नका लागा तुम्ही, म्हणता मागे लागा तुम्ही. मन लाडका चालाय हो त्यामा बट लवण
हा
दखा भाऊ सर,
लवणपणा करणं पडत सालानी.
दखा भाऊ सर, मला नाही चालणार गाडी
ओ रात्री
इथले घेऊ दया कोणी नका रे भाऊ सर.
सालाना लवणपणा करणं पडत भाऊसवन.
तवे बहीण आपला खावाला दे,
हा संध्याकाळला तर वय खावायला भेट.
हा आता बहीणला फोन लाई सांगितलं एकटे मासाळा ना यांना कुल्लावर खाना.
हम्म
त्याला खावाला देवांना एक टाइम.
हा आणि यांना करता सबस्क्राईब कर ज्या लाईक नको कर ज्या
हा
नरे खंड्या नर खंड्या.
कमेंट मध्ये किती ज्या नरे खाली जलून नका बरं आम कशा भेटेल बरं
हा मग कसे बी आम कसे बी काय बी कर. विश्वास भाऊ आता गव्हारने सांगले. हा
गावाला
वो देखो तेरा बँड आ रहा है गवारली ना यसने पुरे गद्दारी अडा
आता भाऊ मी गाडीला धक्का मारा उतर ना जे टाके मी जायला सर तुम्ही कमेंट मा
दगा भो हे पुरं गद्दार माणसं गद्दार आमड अक्का गाठ चढवून आणि हे डायरेक्ट चांगला दोन एक किलोमीटरला गाडी लाईन थांबाडून
कमेंट मा.
भाऊ चढायली ना मी का
दगा पण आमला दमाडली ना.
जमी घ्या मी चढाय चढाय.
एक लोट यावेला एक कोट मग आणि आवजात
लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि गाडला पाय
मी कमाला पण गाडी नाही होती भाऊ, मी पाय पाय नाही होती, मी गाडी मा होतो पण गाडी मनावर नाही होत.
तू पहिले उठतो म्हणजे
थांबाडते नाही भो मना माणसे टोन ते होता तू वर
बिडी बी मना हात मध्ये पाय मध्ये होता. हा तोंड होता पण गुच्छ होता.
हा मागे बस नाही आडे बस बस.
सांगे देता गद्दारी करबे गद्दारी करबे.
आणि तुमले दोन शब्द सांगायला होतं तर शांत चित्ताने ऐकून गावे हे माझी नम्र विनंती. जलवा आहे आपला.
हो तो तो त्याला लागू त्या पुऱ्यात ना.